मुंबईत खरंच काय घडलंय दुपारी भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेच्या विजयाचे आकडे समोर आले त्यानंतर भाजपच्या कार्यालयात विजयाचा जल्लोष सुद्धा झाला आता जल्लोष का झाला तर आकडे समोर आले होते भाजप पंच्याण्णवच्या पुढे गेल्याचे शिंदे आणि भाजप यांची सत्ता सहज बसत असल्याचे आणि ठाकरे मुंबईतून वजा झाल्याचे पण दुपार उलटली आणि वॉर्ड टू वॉर्ड मतमोजणीचे आकडे समोर यायला लागले या आकड्यांमध्ये घासून फाईट सुरू असल्याचं दिसलं आणि प्रश्न चर्चेत आला मुंबईत खरंच काय घडलंय त्यात संजय राऊत यांनी भाजपने आकड्यांचा भ्रम पसरवला असा आरोप केला आणि उत्कंठा वाढली पण नेमका काय ड्रामा झाला आधी आघाडी मग पिछाडी असं का घडलं भाजप शिंदेच्या शिवसेनेनं फक्त दोन जागांनी बहुमताचा आकडा पार केलाय मुंबईचा खरा निकाल काय लागलाय पाहूयात या व्हिडिओमधून तर नमस्कार मंडळी तुम्ही पाहताय बोल मंडळी न्यूज सगळ्यात आधी बघू पहिले कल काय आले होते तर मतमोजणीला सुरुवात झाल्यानंतर पहिल्या कालांमध्येच ठाकरे पिछाडीवर गेले होते तर भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेला मोठी आघाडी मिळाली होती दुपारी दीड वाजेपर्यंत दोनशे पाच जागांचे कल समोर आले होते तेव्हा त्यापैकी ते भाजप एकोणनव्वद जागांवरती आघाडीवर असल्याचं ठाकरेंची शिवसेना एकाहत्तर मनसेची शिवसेना एकोणतीस काँग्रेस सात मनसे सहा तर इतर पक्ष तीन जागांवर आघाडीवर असल्याचं सांगण्यात आलं होतं तेव्हा दोन्ही राष्ट्रवादीला कोणत्याही जागेवर आघाडी मिळालेली नव्हती त्यानंतर बघता बघता भाजपचा आकडा पंच्याण्णव ठाकरे यांच्या शिवसेनेचा आकडा बावन्नवर आला होता मनसे नऊ याच आकड्यावर अडकली होती त्यानंतर मग भाजपने जल्लोष सुरू केला देवेंद्र फडणवीस यांनी मुंबई भाजपचे अध्यक्ष अमित साठम यांचं अभिनंदन सुद्धा केलं मुंबईत बहुमताचा आकडा एकशे चौदा आहे तर तेव्हा भाजप आणि शिंदेची शिवसेना एकशे पंचवीसच्या पुढे जात असल्यानं त्यांच्या विजयावर जवळपास शिक्कामोर्तब झालं होतं एका बाजूला भाजपचं विजयी सेलिब्रेशन सुरू होतं अशातच ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी संध्याकाळी सहा वाजण्याच्या सुमारास एक ट्विट केलं संपूर्ण निकाल अद्याप जाहीर करण्यात आलेले नाहीत साठ ते पासष्ट प्रभागांची मतमोजणी शिल्लक असून जे निकालाचे आकडे दाखवले जात आहेत ते खोटे ठरणार आहेत लढत अटीतटीची आहेच पण शिवसेना मनसे टक्कर देत आहे भाजप आकड्यांचा भ्रम पसरवत आहे दुपारनंतर शिवसेना मनसेचे असंख्य उमेदवार विजयी झाले आहेत पण न्यूज चॅनल जुना चाहना दाखवत आहेत पाहू राऊत यांच्या ट्विटनंतर मोठी खळबळ उडाली कारण राऊतांनी ठाकरे मनसेचे जास्त उमेदवार निवडून आल्याचा दावा केला त्यामुळे नेमकी कुठले आकडे खरे हा प्रश्न उभा राहिला आता संजय राऊत यांच्या या ट्विटला संदर्भ काय होता तर मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या मतदानाची मोजणी मुंबईत एकूण जागा आहेत दोनशे सत्तावीस यासाठी तेवीस ठिकाणी मतमोजणी सुरू होती पण एकाच वेळी सगळ्या मतपेट्या उघडण्यात आल्या नाहीत तर एकावेळी दोन वॉर्डांची मतमोजणी सुरू होती म्हणजे एकावेळी छेचाळीस जागांची मतमोजणी सुरू होती त्यातही मतमोजणीला वेळ काही ठिकाणी घासून फाईट असल्यानं निकाल यायला वेळ लागत होता, होता। अधिकृत निकाल जाहीर होत नव्हते पण मग भाजपचं सेलिब्रेशन का सुरू होतं माध्यमांमध्ये भाजपने मॅजिक फिगर ओलांडल्याचे आकडे का दिसत होते तर माध्यमांमध्ये येणारे आकडे होते कलांचे जे कल येत होते त्यानुसार आघाडी पिछाडीचं गणित सुरू होतं जे क्षणाक्षणाला बदलत होतं पण या ट्रेंडमध्ये भाजपने आघाडी घेतलेली मुंबईत झालेल्या सेलिब्रेशनमध्ये बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी जे ट्रेंड्स आहेत त्यानुसार भाजप महायुती विजयी होत असल्याचं सांगितलेलं पण या ट्रेंडचा आधार घेऊन भाजपच्या विजयावर शिक्कामोर्तब केलं जात होतं मग साधारण साडेनऊच्या सुमारास बातम्याला सुरुवात झाली वारं फिरलंय काँग्रेस किंग मेकर ठरणार अशा या आता या बातम्या का आल्या तर याला संदर्भ म्हणून देण्यात येत होते बी एम सांगितले जाणारे आकडे रात्री सात वाजून पन्नास मिनिटांनी जे निकालाचे आकडे समोर आले त्यानुसार ठाकरेंची शिवसेना बासष्ट मनसे सहा काँग्रेस एकवीस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी एका जागेवर विजयी होती तर भाजप एकोणऐंशी शिंदेंची शिवसेना तेवीस अजित पवार राष्ट्रवादी तीन जागांवर विजयी होती तर एम आय एम आठ आणि समाजवादी पार्टी दोन जागांवर विजयी झाली होती या आकड्यांनुसार ठाकरे बंधू आणि पवारांची युती एकोणसत्तर जागांवर विजयी झाली होती तर भाजप शिंदेची महायुती एकशे दोन जागांवर विजयी होती इथं काँग्रेसचा आकडा एकवीस जागांवर गेला त्यामुळे भाजप अजूनही बहुमतापासून लांब असल्याची चर्चा झाली इथं अजित पवारांच्या तीन जागा भाजप शिंदेसोबत घेणार का हा प्रश्न आला पण सव्वा पर्यंत तरी भाजप शिंदे महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं नव्हतं एम आय एम आणि सपा पिक्चरमध्ये आले होते आणि बारा जागांचा निकाल पेंडिंग होता त्यानंतर आला अंतिम निकाल रात्री सव्वा वाजता त्यानुसार ठाकरेंची शिवसेना सहासष्ट मनसे सहा काँग्रेस चोवीस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी एका जागेवर विजयी झाली तर भाजप अठ्ठ्याऐंशी शिंदेंची शिवसेना अठ्ठावीस अजित पवारांची राष्ट्रवादी तीन जागांवर विजयी झाली तर एम आय एम नऊ आणि समाजवादी पार्टी एका जागेवर विजयी झाली होती या आकड्यानुसार ठाकरे बंधू आणि पवारांची युती त्र्याहत्तर जागांवर विजयी झाली होती तर भाजप शिंदेची महायुती एकशे सोळा जागांवर विजयी झाली होती म्हणजेच भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेच्या महायुतीला एकशे सोळा जागा म्हणजेच बहुमतापेक्षा दोन जागा जास्त मिळाल्या आणि बराच ड्रामा झाल्यानंतर मुंबईत महायुतीचा महापौर बसणार हे नक्की झालं आता यात काँग्रेसला आणि एम आय एमला मिळालेलं यश आणि काँग्रेस ठाकरेंची न झालेली युती हा चर्चेचा विषय असणार आहे पण या सगळ्यात घडलं काय तर भाजप शिंदेची महायुती वन साईड बसणार विक्रमी बहुमत मिळणार शिंदेंना बाजूला ठेवून सुद्धा भाजप मॅजिक फिगर गाठणार अशा बऱ्याच चर्चा झाल्या पण शेवटच्या टप्प्यात ठाकरे आणि काँग्रेसच्या उमेदवारांनी भाजपला घाम फोडायला सुरुवात केली कारण जिथे एकशे पंचवीसचा आकडा होता तिथे भाजप शिंदे एकशे दोन पर्यंत आले त्यातही काँग्रेसचा आकडा बघता ठाकरे प्लस पवार आर प्लस काँग्रेस अशा समीकरणाची चर्चा सुरू झाली होती अर्थात या चर्चा निकालात कायम राहिल्या नाहीत कारण भाजप शिंदेंनी बहुमताचा आकडा मिळवला पण घासून एकशे जागांचा बहुमताचा आकडा असताना भाजप शिंदेकडे एकशे जागा आहेत त्यातही एकट्या भाजपकडे अठ्याऐंशी जागा आहेत त्यामुळे मुंबईमध्ये शिंदेंच्या शिवसेनेला कमी जागा मिळाल्या असल्या तरी बहुमतासाठी भाजपला शिंदेंची गरज लागणारच आणि ही गरज मुंबईचा महापौर कुठल्या पक्षाचा होणार हे ठरवणार आहे पण शिंदेंची बार्गेनिंग पॉवर बघता शिंदे मुंबई मुंबईच्या जोरावर एम एम आर रिजनमध्ये आपली ताकद वाढवताना दिसू शकतात पूर्ण एम एम आर रिजनवर होल्ड बसवण्याची ताकद शिंदे मुंबईच्या निकालावरून मिळवू शकतात त्यांच्या बार्गेनिंग पॉवरची आणि ॲटिट्यूडची तीच खासियत आहे हे विसरून चालत नाही त्यातही ठाकरे मुंबईतमध्ये टिकून राहणं हे शिंदेंच्या फायद्याचं आहे मुंबईत जरी सत्ता भाजप शिंदेंची आली असली तरी दोन्ही ठाकरेंनी शेवटच्या टप्प्यात दिलेली फाईट घाम फोडणारी आणि महायुतीला विशेषतः भाजपला काठावर आणणारी ठरली मुंबईच्या या निकालाबद्दल तुम्हाला काय वाटतं तुमची मतदार आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका